गुड मॉर्निंग, सुप्रभात, नमस्कार. मी स्नेहल पाटकर. न्यूज एटीन लोकमतच्या या बुलेटिनमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. बुलेटिनला सुरुवात करूयात आणि घेऊयात बातम्यांचा वेगवान आढावा. परमबीर सिंग यांच्या अडचणींमध्ये वाढ झाली आहे. परमबीर सिंग यांच्या मालमत्ता जप्तीची नोटीस बजावण्यात आली आहे. वाळकेश्वरमधल्या मालमत्तेवर जप्तीची नोटीस पाठवण्यात आली आहे. परमबीर सिंग हे तीस दिवसात हजर न झाल्यास मालमत्ता जप्त होणार आहे. अतिरिक्त मुख्य न्याय न्यायदंडाधिकाऱ्यांनी हे आदेश दिले. राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्ता मेळाव्यात बोलताना पक्षाध्यक्ष शरद पवार यांनी केंद्र सरकारवर घणाघात केलाय. राज्यात तीन पक्ष राज्याला पुढे नेण्याचा प्रयत्न करतात, पण आपली सत्ता गेली म्हणून दिल्लीचा वापर करून भाजप सत्ता बळकावण्याचा प्रयत्न केला जात असल्याचं ते म्हणाले. केंद्रीय संस्थांकडून अनेक नेत्यांवर खटले भरले जात आहेत. अनिल देशमुख यांची कोणतीही चूक नसताना त्यांना तुरुंगात टाकलं. ज्याने आरोप केले तो अधिकारी कुठे आहे असा सवाल पवार यांनी विचारला. राज्यातील सत्तेसाठी वाटेल ते केलं जात आहे असं देखील पवार म्हणाले. शिवसेनेकडून मुंबईतून विधान परिषदेसाठी सुनील शिंदेना उमेदवारी देण्यात आली आहे. रामदास कदम यांचा पत्ता कट करून सुनील शिंदेना उमेदवारी देण्यात आली आहे. अनिल परब प्रकरणातील वादग्रस्त ऑडिओ क्लिप रामदास कदम यांना भोवली आहे. आदित्य ठाकरेंसाठी सुनील शिंदेंनी वरळी मतदारसंघ सोडला होता. रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी शुक्रवारी विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांची त्यांच्या सागर निवासस्थानी भेट घेतली. बैठकीत आगामी मुंबई महापालिका निवडणुकीबाबत चर्चा झाली. आगामी मुंबई महापालिका निवडणुकीत रिपब्लिकन पक्ष भाजपसोबत युती करून लढणार असल्याची चर्चा यावेळी झाली. तो साखर कारखाना माझा नाहीच, मी फक्त सत्तर लाखांचा शेअर होल्डर आहे. शेतकऱ्यांच्या हितासाठी कारखाना सुरू करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतोय, म्हणून निराधार आरोप लावून बदनाम करण्याचा विरोधकांचा प्रयत्न असल्याचं स्पष्टीकरण अर्जुन खोतकरांनी दिलं. सोमय्यांना भाजपने बेताल वक्तव्य करण्यासाठीच ठेवलं असून त्यांच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर द्यायला मी बांधील नाही असं म्हणत किरीट सोमय्यांनी केलेल्या भ्रष्टाचाराचे आरोप अर्जुन खोतकरांनी फेटाळले. स्वाभिमानीचे नेते रविकांत तुपकरांची प्रकृती खालावली, मात्र सरकारकडून अन्नत्याग आंदोलनाची दखल घेतली जात नाही, त्यामुळे सरकारला किती बळी पाहिजेत म्हणत स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष शेख रफिक शेख करीम यांनी आत्मदहनाचा प्रयत्न केला. यावेळी कार्यकर्ते आणि पोलिसांमध्ये तुफान राडा झाला. पोलिसांनी लगेच आत्मदहन करणाऱ्याला ताब्यात घेतलं. दरम्यान मागण्या पूर्ण झाल्याशिवाय अन्नाचा कण घेणार नाही या भूमिकेवर रविकांत तुपकर ठाम आहेत.
ओबीसी आरक्षणामुळे रिक्त झालेल्या जिल्हा परिषद अध्यक्षपदाच्या निवडणुकीत महाविकास आघाडीचे चंद्रकांत ठाकरे हे बिनविरोध निवडून आले. जिल्हा परिषदेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस चौदा सदस्यांसह सर्वात मोठा पक्ष असून काँग्रेसचे अकरा आणि शिवसेनेचे सहा सदस्य असे महाविकास आघाडीचे एकतीस सदस्य जिल्हा परिषदेमध्ये आहेत. तीन कृषी कायदे मागे घेणार असल्याची मोठी घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केली. यावेळी त्यांनी नवी सुरुवात करण्याचं आवाहन शेतकऱ्यांना केलं. तसंच सीमेवर सुरू असलेलं आंदोलन आता शेतकऱ्यांनी थांबवावं असं आवाहन पंतप्रधानांनी शेतकऱ्यांना केलं. तीनही कृषी कायदे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मागे घेतल्याची घोषणा केली. दरम्यान काँग्रेसच्या हंगामी अध्यक्षा सोनिया गांधी यांनी हा शेतकऱ्यांच्या बलिदानाचा विजय असल्याचं म्हटलं. सातशेहून अधिक शेतकरी कुटुंबातील सदस्यांनी न्यायाच्या या लढ्यात बलिदान दिलंय, त्यांचं बलिदान सार्थकी लागलं. सत्य, न्याय आणि अहिंसेचा विजय झालाय असं देखील सोनिया गांधी म्हणाल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कृषी कायदे रद्द करण्याचा निर्णय घेतल्यानंतर काँग्रेसनं शनिवारी देशभर जल्लोष करण्याचा निर्णय घेतलाय. देशात शनिवारी किसान विजय दिवस साजरा करतानाच संपूर्ण देशभर किसान विजय रॅली काढण्याचे आदेश कार्यकर्त्यांना दिले आहेत. काँग्रेस नेते के सी वेणुगोपाल यांनी देशभरातील काँग्रेसच्या सर्व ब्लॉक प्रमुखांना पत्र लिहिलं. त्यात त्यांनी शेतकऱ्यांच्या विजयाचा जल्लोष साजरा करण्याचे आदेश दिले. संपूर्ण देशात विजय दिवस साजरा करा, रॅली काढा, तसंच देशाच्या विविध भागात संध्याकाळी कॅन्डल मार्च काढून या संघर्षात बलिदान देणाऱ्या शेतकऱ्यांना श्रद्धांजली अर्पण करा असं आवाहन काँग्रेसने केलं. कृषी कायदे मागे घेण्याची केलेली घोषणा म्हणजे सर्वसामान्य माणूस या देशात काय करू शकतो आणि त्याची का ताकद काय असते याचं उदाहरण आहे, अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री UddhavThackreay यांनी व्यक्त केली. राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी कृषी कायदे रद्द करण्याच्या निर्णयाचं स्वागत केलं. निवडणुकीत शेतकरी प्रश्न विचारतील म्हणून मोदींनी हे केलं, झालं ते उत्तम झालं, संघर्षात शेतकऱ्यांना सलाम अशी प्रतिक्रिया त्यांनी चंद्रपुरात व्यक्त केली. केंद्राने कृषी कायदे रद्द केल्यानं स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं देखील आनंद व्यक्त केला. स्वाभिमानी शेतकरी संघटनेतर्फे विठ्ठल मंदिराजवळ नामदेव पायरी इथं पेढे वाटून या निर्णयाचं स्वागत करण्यात आलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वादग्रस्त कृषी कायदे मागे घेतल्यानंतर रत्नागिरी काँग्रेस पक्षाच्या वतीनं फटाके फोडून आनंद व्यक्त करण्यात आला. यावेळी चिपळूणमधील नगरपरिषदेच्या समोर काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येनं एकत्र येत फटाके फोडत शेतकऱ्यांच्या एकजुटीचा विजय असो अशा घोषणाही दिल्या गेल्या. यावेळी भाजप सरकारचा निषेधही व्यक्त करण्यात आला.
केंद्र सरकारनं तयार केलेले तीन कृषी कायदे रद्द करावेत या मागणीसाठी देशात गेल्या वर्षभरापासून आंदोलनं सुरू होती. शुक्रवारी सकाळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हे काळे कायदे मागे घेत असल्याचं जाहीर केल्यानं जळगावात लोकसंघर्ष मोर्चातर्फे फटाके फोडून आणि पेढे वाटून या निर्णयाचं स्वागत केलं गेलं. भिवंडीत काँग्रेस युवक अध्यक्ष राहुल छगन पाटील यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांनी कृषी कायदे मागे घेण्याच्या निर्णयाचं स्वागत केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करत फटाके फोडून कार्यकर्त्यांसह रिक्षामधील प्रवाशांना पेढे भरवून आनंद साजरा करण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तीन कृषी कायदे रद्द केल्यानंतर धुळ्यात शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. यावेळी जुन्या महापालिकेसमोर शिवसेना कार्यकर्त्यांनी पेढे वाटत मोदींच्या निर्णयाचं स्वागत केलं. मोदी सरकारला शेतकऱ्यांच्या आंदोलनापुढे झुकावं लागलं. या देशात मनमानी पद्धतीने कारभार चालू शकत नाही असं यावेळी आंदोलन कार्यकर्त्यांनी सांगितलं. केंद्र सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. एसटीच्या खासगीकरणाचा विचार नसल्याचं परिवहन मंत्री अनिल परब यांनी म्हटलं. वेतनवाढीच्या मुद्द्यावर चर्चा करावी. एसटी संपामुळे एसटी आणि कामगारांचं नुकसान होत आहे, त्यामुळे नेमलेली कमिटी विलिनीकरणाचा निर्णय मागे घेणार असल्याचं देखील अनिल परब म्हणाले. एसटी कर्मचारी अजूनही आपल्या मागण्यांवर ठाम आहेत. संपूर्ण राज्यात एसटी कामगार विविध पद्धतीने आंदोलन करतायत. आतापर्यंत अडतीस कर्मचाऱ्यांचा बळी गेला असूनही शासनाला जाग येत नसल्यानं भिवंडी एसटी आगारात कामगारांनी सरकारचं तेरावं घालत आंदोलन केलं. यात अनेक कर्मचाऱ्यांनी उपस्थिती दर्शवली. नाशिकच्या पेठ आगारातील गहिनाथ गायकवाड या एसटी कर्मचाऱ्यानं आत्महत्या केली. कमी पगार आणि कर्जाला कंटाळून आत्महत्या केल्याची माहिती समोर आली आहे. महिनाभरापासून सुरू असलेल्या आंदोलनात गायकवाडांचा सहभाग होता. राहत्या घरात गळफास घेऊन त्यांनी आपलं जीवन संपवलं. गहिनाथ गायकवाड हे मूळचे बीडचे होते. मयत गहिनाथ गायकवाड यांच्या पश्चात एक एक वर्षाचा मुलगा आणि पत्नी आहे. एसटी कामगारांचं आंदोलन चिघळत चाललंय. शुक्रवारी अकोल्यात आगार क्रमांक एक येथील आंदोलनात एसटी कर्मचाऱ्यांनी बोंबाबोंब आंदोलन करत राज्य सरकारच्या विरोधात निषेध व्यक्त केला. तसंच राज्य सरकारने आमच्या मागण्या मान्य कराव्यात अशी मागणी केली. मोठ्या प्रमाणात आरडाओरड करत एसटी कर्मचाऱ्यांनी हे आंदोलन केलं. तुपकरांच्या अन्नत्याग आंदोलनाला हिंसक वळण लागलं. बुलढाणा तहसीलदारांची गाडी पेटवण्यात आली. तुपकरांची प्रकृती खालावल्यानं शेतकरी संतप्त झाले. गेल्या चार दिवसांपासून अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी हे आंदोलन सुरू आहे.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष रविकांत तुपकर यांच्या अन्नत्याग सत्याग्रहास पाठिंबा देण्यात आलाय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या काही कार्यकर्त्यांनी वाशिम जिल्ह्यातील कामरगाव वीज उपकेंद्र पेटवण्याचा प्रयत्न केलाय. दरम्यान आंदोलकांनी वीज उपकेंद्राच्या गेटवर काडी कचऱ्याला देखील आग लावली. इंधन दरवाढीसोबतच आता भाज्यांच्या किमतीही गगनाला भिडल्यात. सर्वात महाग भाजी म्हणून शेवग्याच्या शेंगा विकल्या जात आहेत. सध्याच्या घडीला शेवग्याच्या शेंगांची किंमत चारशे रुपये किलो झाली आहे, तर मटार दोनशे रुपये किलो झाली आहे. शुक्रवारी पोलीस भरतीसाठी लेखी परीक्षा पार पडली, पण एसटी संपामुळे अनेक उमेदवारांना आर्थिक फटका बसला. अनेक परीक्षा केंद्रावर उमेदवारांचं चित्रीकरण केलं जात नसल्यानं पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालं. राज्यातील सहा जिल्ह्यात सातशे वीस पोलीस शिपाई पदासाठी तब्बल एक लाख नव्वद हजार उमेदवारांनी परीक्षा दिली. अवैध गुटखा तस्करी प्रकरणात मुख्य सूत्रधार शिवसेनेचा जिल्हाप्रमुख कुंडलिक खांडे शुक्रवारी बीड शहरातील शिवसेनेच्या जाहीर कार्यक्रमात दिसून आला. त्याच्यावर अवैध गुटखा प्रकरणात केज पोलिसात गुन्हा दाखल आहे. तर पोलीस रेकॉर्डवर फरार आरोपी म्हणून नोंद असून तोच आरोपी थेट शिवसेना सचिव अनिल देसाई यांच्या स्वागताला हजर राहिल्यानं बीड पोलीस का अटक करत नाहीत असा सवाल उपस्थित केला जातोय. तर खांडेकर आरोप आहेत खांडेवरती आरोप आहेत, चौकशी सुरू आहे, त्यामुळे कायदेशीर प्रक्रिया पूर्ण होऊन कारवाई केली जाईल असं अनिल देसाई यांनी सांगितलंय. शुक्रवारी गुरुनानक जयंतीनिमित्त जळगाव जिल्ह्यातील भुसावळ इथं सिंधी बांधवांनी मिरवणूक काढली. या मिरवणुकीत बाळगोपाळांनी केलेल्या विविध वेशभूषा हे सर्वांचं आकर्षण ठरलं. या या मिरवणुकीनिमित्त स्वच्छता, एकात्मता आणि विविधता असा संदेश देत ही मिरवणूक काढण्यात आली. मावळात पुणे मुंबई महामार्गावर असणाऱ्या गुरुद्वार गुरुनानक जयंतीच्या निमित्तानं आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. सकाळपासून भजन कीर्तन सुरू होतं. यावेळी कोरोनाच्या नियमांचं पालन करण्यात आलं. गुरुसिंग साहेब यांच्या दरबारात नमस्कार करून कोरोनाचं संकट कायमचं जाण्यासाठी शीख बांधवांनी साकडं घातलं. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमध्ये मुंबई गोवा महामार्गाच्या चौपदरीकरणाचं काम अनेक ठिकाणी ठप्प आहे, तर अनेक ठिकाणी सुरू असलेलं काम अत्यंत संथ गतीनं सुरू आहे. परिणामी पर्यायी मार्गावर वाहनांची मोठी गर्दी होत असून दिवसभर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या पाहायला मिळत आहेत. सातारा जिल्ह्यातील ऐतिहासिक आणि धार्मिक स्थळ असलेल्या वाई शहरातील कृष्णा नदीवरील ब्रिटिशकालीन पूल शुक्रवारी पाडण्यात आला. हा पूल जुना आणि वाहतुकीसाठी धोकादायक असल्यानं या ठिकाणी नवीन पुलाची मागणी होती. त्यानुसार शासनानं पुलाला मंजुरी देऊन नवीन तंत्रज्ञानानं युक्त पंधरा कोटींचा आराखडा असणारा नवीन पूल मंजूर केलाय.
इंडस्ट्रियल ऑइल आणि फर्नेस ऑइलची तस्करी होण्याचं प्रमाण वाढलंय. त्यातच मुंबईतील शिवडीमध्ये अवैधरित्या फर्नेस ऑइलची तस्करी करणाऱ्या तीन जणांना अटक करण्यात आली आहे. शिवडी बंदर रोड परिसरातून या तीन जणांना अटक करण्यात आली आहे. वडाळा पोलीस विभागानं ही कारवाई केली. या कारवाईत तेरा हजार पाचशे लिटर फर्नेस ऑइल जप्त करण्यात आलं. त्याची बाजारभावानुसार किंमत चार लाख रुपये. या तस्करीमागे मुख्य सूत्रधार कोण आहे याचा शोध घेतला जातोय. अंबरनाथमध्ये एका सोळा वर्षीय अल्पवयीन मुलावर त्याच्याच मालकाने अनैसर्गिक अत्याचार करत जबर मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. पीडित मुलगा बिर्याणी दुकानात कामाला असून दुकान मालक उमर खान यानं पीडित मुलाचं डोकं जमिनीवर आपटून त्याला जबर मारहाण केली. हा संपूर्ण प्रकार एका ग्राहकाला कळताच ग्राहकानं अंबरनाथ शिवाजीनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी उमर खानला अटक केली असून त्याला वीस नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. झारखंडमधील जमिनीच्या वादातून पूरण महतो याची चुलत भावाने दगडाने ठेचून डोंबिवली शहरात हत्या केल्याचा प्रकार काही दिवसांपूर्वी समोर आला होता. आता या हत्या प्रकरणी डोंबिवली मानपाडा पोलिसांनी महतो याला झारखंड येथून अटक केली. धक्कादायक म्हणजे आरोपीला झारखंड इथे अटक करण्यासाठी गेलेल्या मानपाडा पोलिसांवर दगडफेक करून त्यांचा विरोध करण्यात आला होता. त्याचा साथीदार भाऊ लालू कुमार हा सध्या फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. जळगाव पोलिसांनी सोनसाखळी चोरांबाबत विशेष मोहीम राबवून या गुन्ह्यातील संशयितांना ताब्यात घेत त्यांच्याकडून मुद्देमाल जप्त केला. दरम्यान जप्त केलेला मुद्देमाल हा जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या हस्ते मूळ मालकाला परत करण्यात आला, ज्यामुळे त्या महिलांच्या सोनसाखळी मंगळसूत्र चोरीला गेलं होतं त्यांना आपलं सोनं परत मिळाल्यानं महिलांनी देखील पोलीस प्रशासनाचे आभार मानले. रत्नागिरी जिल्ह्याला शुक्रवारी पावसानं पुन्हा झोडपलं. कापणीला आलेला आलेलं भात पीक आणि मोहरलेला आंबा आंबा पिकावरती परिणाम होणार असल्यानं शेतकऱ्यांप्रमाणेच बागायतदार देखील धास्तावले. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली, मंडणगडसह सर्वच तालुक्यात विजेच्या कडकडाटासह जोरदार पावसानं हजेरी लावली आणि आंबा काजू बागायतदारांची चिंता अधिक वाढली आहे. या अवकाळी पावसामुळे आंबा काजू मोहरला मोहराला चांगलाच फटका बसणार आहे. कोकणातील हापूसचं पीक लांबणीवर पडण्याची शक्यता यामुळे व्यक्त केली जाते. रत्नागिरीतील खेड आणि परिसरात देखील शुक्रवारी मुसळधार पाऊस झाला. लोटे परिसरात ढगफुटी सदृश पाऊस झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याचं पाहायला मिळालं. तर परशुराम घाटात कंटेनर घसरल्यानं वाहतूक कोंडीचा सामना प्रवाशांना करावा लागला. या बातम्यांसह स्पीड न्यूजमध्ये वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची, पण तुम्ही कुठेही जाऊ नका, कारण आणखी काही घडामोडी घेऊन आम्ही पुन्हा परत येतोय. पहा फक्त news eighteen lokmat.
स्पीड न्यूजमध्ये ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. सिने जगतातल्या घडामोडी पाहूयात थोडक्यात. केंद्र सरकारनं तीन कृषी कायदे मागे घेण्याचा निर्णय घेतल्यानंतर कंगना रनौत या निर्णयावर नाराज असल्याचं दिसतंय. कृषीविषयक तीनही कायदे मागे घेतल्यावर तिनं नाराजी व्यक्त केली आहे. दुःखद, लज्जास्पद आणि पूर्णपणे चुकीचं. संसदेत बसलेल्या सरकारऐवजी रस्त्यावर बसलेले लोक कायदे बनवू लागले तर तेही जिहादी आहे. हा देश आहे, ज्यांना हे हवंय त्या सर्वांचं अभिनंदन, असं वादग्रस्त विधान कंगनानं केलंय. आओ कुछ तुफानी करते हैं असं ट्विट करत माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी आणि गायिका अमृता फडणवीस यांनी मोठा सस्पेन्स तयार केला होता.
तेरी ही बातें करूं, जहाँ मैं जाऊं वहाँ तू ही, बस तू ही.
त्यानंतर शुक्रवारी त्यांनी एक नवं गाणं रिलीज केलं.
आह बाहों में सिमट जा, अब मुझसे तू लिपट जा. मैं हूँ नारी मनहारी सुकुमारी मेहरबान, बाहों में सिमट जा.
अभिनेत्री ऋता दुर्गुळेनं तिच्या भूमिकेनं अनेकांची मनं जिंकली. नुकतंच ऋतानं सोशल मीडियावर एक खास फोटो शेअर करत तिच्या प्रेमाची कबुली दिली. तिनं शेअर केलेला फोटो सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल झालाय. ऋता ही टीव्ही दिग्दर्शक प्रतीक शहाला डेट करतेय. प्रतीक सोबतचा फोटो शेअर करत तिने प्रेमाची कबुली दिली आहे. सध्या त्यांचा हा फोटो सोशल मीडियावर तुफान व्हायरल झालाय. सलमान खानचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय, ज्यामध्ये तो भाची आयतसह माकडांना केळी खाऊ घालताना दिसतोय. या व्हिडिओवर चाहते भरभरून कमेंट करतायत. बॉलिवूड अभिनेता जॉन अब्राहिमचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. या व्हिडिओमध्ये तो भर रस्त्यात एका मुलाच्या हातातून मोबाईल खेचून घेताना दिसतोय. व्हिडिओमध्ये एक मुलगा स्कूटीवर होता, त्याच्या मागून येणाऱ्या जॉन अब्राहिमचा व्हिडिओ तो काढत होता. ते पाहून जॉन त्या मुलाच्या हातातील फोन खेचून घेतो आणि हाय बोलताना दिसतोय.
Hi, you guys okay? That's my friend there.
आणि बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची, पण दिवसभरातल्या महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्यांसाठी आमचं यूट्यूब चॅनल न्यूज एटीन लोकमतला सबस्क्राईब करायला विसरू नका. ताज्या बातम्यांचा ओघ न्यूज एटीन लोकमतवर असा सुरू राहील, तेव्हा पहा फक्त news eighteen Lokmat.